नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, स्नॅक्स हवंय पण काहीतरी मॉडर्न, अल्ट्रा मॉडर्न हवंय, तर मग भेटा या फॅन्सी बिस्किट बाईट्सला. फार अप्रतिम लागतात, तीन मिनिटात तयार होतात, पण अगदी कॅफे स्टाईल असतात. तर चला सुरुवात करूया. तर आज आपण स्नॅक्स बनवतोय, त्याच्यासाठी मी बाउल घेतलाय आणि बाउलमध्ये ना सगळ्यात पहिले माझ्याकडे नाही का इथं कांदा आहे, तो ॲड करतोय आपण. तर इथं मी एक कांदा चिरून घेतलाय. ह्या सगळ्या गोष्टी फार थोड्या थोड्या आहेत हे लक्षात घ्या, कारण स्नॅक्स बनवायला तुम्हाला खूप जास्त गोष्टींची गरज पडत नाही. इव्हन एक एक कांदा, एक टमॅटो मीडियम साईजचं किंवा स्मॉल साईजचं घेतलं तरी चालतं, हे लक्षात घ्या. तर इथं मी एक कांदा घेतला आहे, बारीक चिरायचा शक्य तेवढा. त्याच्यानंतर मी इथं काकडी घेतली आहे. काकडीच्या ऐवजी तुम्ही शिमला मिरचीसुद्धा घेऊ शकता. काकडी घेतली आहे, काकडी व्यवस्थित बारीक चिरली आहे, शक्य तेवढी होईल तेवढं बारीक करायचं किंवा चॉपरमधनं काढून घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं एक टमॅटो आहे, एकदम स्मॉल साईजचं, ते घेतलं आहे मी, ते पण बारीक चिरून घेतलं आहे व्यवस्थित. तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आणि थोड्या घ्यायच्या. स्नॅक्सला खूप जास्त लागत नाही, नाहीतर तुमचं साहित्य खूप शिल्लक राहील किंवा बनवलेल्या गोष्टी शिल्लक राहतील. तर हे घेतले, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आधी व्यवस्थित या पद्धतीने. ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच मिरपूड घेतली आहे, ती ॲड करते. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं पिझ्झा सीझनिंग आहे किंवा याला नाही का ऑरिगॅनो म्हणतात ते आहे, ते वापरा. पिझ्झासोबत जे पुड्या येतात ना ते वापरलं तरी चालेल. आता याच्यात नाही का मी ब्लॅक पेपर टाकलाय म्हणजे मिरपूड टाकली, त्याच्यामुळे चिली फ्लेक्स टाकलं नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. तर माझ्याकडे इथे एक चमचा चक्का आहे, याच्याऐवजी तुम्ही नाही का मेयोनीज वापरू शकता, याच्याऐवजी तुम्ही चीज वापरू शकता, याच्याऐवजी तुम्ही चीज सॉस वापरू शकता. फक्त जेणेकरून व्यवस्थित फेटता आलं पाहिजे हा उद्देश असतो, कारण बिस्किटवर तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी ठेवता तर त्या पडू नये हा उद्देश आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं तर या पद्धतीने. तर पहा, एक बाइंड यायला सुरुवात होते व्यवस्थित. आणि आणखी मी याच्यात मीठ नाही टाकलं. मीठ आपण जेव्हा तुम्ही हे करचाल ना, म्हणजे ते भरायला ॲक्च्युली सुरुवात करचाल ना तेव्हा ॲड करायचं शक्यतो, म्हणजे काय होतं पाणी सुटल्यासारखं होत नाही. आणि हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, तर फार अप्रतिम होतं. शक्यतो जेव्हा तुम्ही सॉस वगैरे वापरता, चीज चीज सॉस वगैरे, त्याने व्यवस्थित बाइंड होतं, त्याने काही पाणी वगैरे जास्त सुटत नाही. तर चला स्नॅक्स बनवायला सुरुवात करूया. बिस्किटचे स्नॅक्स बनवण्यासाठी मी बिस्किट घेतलेत. आता मी तुम्हाला सा-, सांगते, एक ना पिझ्झा सीझनिंग वापरलेलं सुद्धा बिस्किट येतं, मला त्या बिस्किटचं नाव नाही माहिती, ते यूज केलं ना तरी तुम्ही चालतं. किंवा चीज बिस्किट असतात ना, ते यूज केले तरी चालते, त्याची फार अप्रतिम फ्लेवर लागते, म्हणजे या खारी बिस्किटच्या ऐवजी सुद्धा. तर सुरुवात करूया. तर इथे मी बिस्किट घेतलेत. बिस्किटला सगळ्यात पहिले सॉस लावून घेणार आहे मी. सगळ्यात पहिले इथे टोमॅटो केचप आहे, तुम्ही पिझ्झा सॉस वापरू शकता, पिझ्झा टॉपिंग वापरू शकता, तुम्हाला हवं तो वापरू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे. इवन रेड चिली सॉसनी सुद्धा फार अप्रतिम फ्लेवर येतो, हे पण लक्षात घ्या. तर चला इथं मी सगळे सॉस लावून घेते सगळ्या बिस्किटांना व्यवस्थित. तर आता इथं सगळ्या बिस्किटांना माझा सॉस लावून झालाय. आता नाही का आपले जे बनवलेलं मिक्सचर होतं सगळ्यात पहिले ते घ्यायचं. त्याच्यात आता मी टाकायच्या टायमाला मीठ टाकतेय, म्हणजे ठेवायच्या टायमाला मीठ लाग टाकतेय. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यातलं या पद्धतीने. आणि आता हे नाही का कसं त्याच्यावर डेकोरेट तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने त्याच्यावर डेकोरेट करायचं त्या बिस्किटवरती. तर चला मी हे आता थोडं थोडं ॲड करून घेते या पद्धतीने. फार अप्रतिम लागते आणि टेस्ट याची लक्षात घ्या, खूप सुंदर दिसतं. म्हणजे छोटीशीच गोष्ट आहे पण भाव खाऊन जाते ही अशी गोष्ट आहे. तर नक्की ट्राय करा. बिस्किट व्यवस्थित आपण स्टफ स्टफिंग त्याच्यावर ॲड केली आहे मोनाको बिस्किटवर. आता माझ्याकडे नाही का इथे छोटे छोटे नाही का कोथिंबीरची पानं आहेत. आता हे नाही का डेकोरेशनसाठी फार अप्रतिम दिसतात. तुमच्याकडे नसतील तर नाही ॲड केले तरी चालतील, फक्त हे अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून मी याच्यात ॲड करते. जर नसतील तर नाही ॲड केलं तरी चालेल. तर चला मी हे सगळे ॲड करून घेते आणि फार सुंदर झालं हे. तर पहा खूप खूप सुरेख दिसतंय. तर तयार आहे तिथं आपले हे झटपट असे आपले स्नॅक्स, फार अप्रतिम. तुम्हाला हातात घेऊन झटपट तुमच्या तोंडात टाकता येईल आणि तोंडात गेल्यावर आहा हा हा असं वाटेल. तर चला तुमच्या या पार्टीसाठी हे स्नॅक्स नक्की ट्राय करा, फार अप्रतिम दिसतात ते आणि चव पण अफलातून लागते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.